Hello, good morning, welcome back to Majhi Meera. आणि इथे मीरासाठी सरप्राईज होतं, कारण का सकाळी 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 नाही, ॲक्च्युली रात्री लेट मीराचे मावशी, आजी आणि मामा आले होते. सो मीराला ते माहिती नव्हतं आणि तिने उठल्या उठल्या आजीचा आवाज बघितला, पण तिला माऊकडे जायचं होतं. सो ती आता निघाली माऊकडे.
तू चपली आहे मग.
उठव ना, उठव
उशी उशी घालायची नाही.
उठव उठव.
उशी नाही घालायची. हं?
उशी काढायची नाही मामा.
राहू दे बाबू, मामा झोपला. माऊला उठव.
मम्मा तू.
गौरी,
तू उठव ना बाबू माऊला.
माऊला बोल, समीराला उठव जा, बोल समीराला उठव ना. पुण्यात आले आणि पुण्याची मिसळ नाही खाल्ली असं तर होणारच नाही. त्यामुळे आम्ही मेक शुअर करतो की जेव्हा जेव्हा गावी आम्ही जाऊ त्या त्या वेळेला मिसळ खाऊ. सो म्हणून आम्ही नाश्त्यासाठी मिसळ खायला आलो. सकाळी वेळेत निघाल्यामुळे आम्ही वेळेत पुण्यात पोचलो आणि त्याच्यानंतर आम्ही आम्हाला ॲटलिस्ट दोन तीन दुकानं तरी वेळेत शांततेत बघायला मिळाली. नाही तर मग गर्दी एकदा वाढली की प्रचंड रस्त्याने गर्दी होते आणि त्यातच तासभर असाच जातो, ते कळत पण नाही. तुळशीबागेत आल्याशिवाय पुण्यात आले असं वाटतच नाही, कारण का जोपर्यंत त्या गल्ल्यांमध्ये फिरत नाही आणि काही छोटं मोठं खरेदी करत नाही त्याशिवाय पुण्याची शॉपिंग पूर्णच होऊ शकत नाही.
खोपा आहे खोपा.
हा. त्याच्यावर हा गौरी हा. ते कसं जरा खाली घे ना, काय म्हणलं नाही.
गळ्यातल्या हेच होणार आहे, हे नाही व्हायचं.
हा नहीं रे, बहुत महंगा बोल रहा है. हाँ, रखो. आप कम करेंगे तो
ज्वेलरी शॉपिंगनंतर आम्ही वळालो ते रुखवताच्या सामानासाठी आणि इथे तुळशीबागेतच बरीच दुकानं होती. त्यामुळे आम्ही म्हटलं की एकदा आपण बघत बघत जाऊया आणि तिथेच आम्हाला छान छान गोष्टी मिळाल्या. त्याच्यामुळे मग आम्ही आवडीच्या गोष्टी सगळ्या पिक केल्या तिथून.
ही डोली कितीला आहे?
ही लाकडी साडेतीनशे अडीचशे आणि ही बैलगाडी साडेतीनशे.
काय गौरी निघाले सगळं सामान घेऊन. हे बघा हे.
ही छान आहे ना?
हा जा.
हा ना, त्यात पण माझं असंच
कशात?
असं फोटो काढतो ना.
त्याला फुगड्या पापड्या बघ, कलरिंग वगैरे.
आ, भारी आहे. तुळशीबागेतली शॉपिंग झाल्यावर आम्ही आलो होतो पुढे मंडईजवळ आणि मंडईसमोरचं जे वाहनतळ आहे त्याच्या खाली हे रुखवतासाठीचं सामान मिळतं, जे खूप मोठ्या प्रमाणात आहे. भरपूर स्टॉल्स आहेत.
हे दळणारी, ही सूपवाली. ओ ऐका ना, हे हे कसं आहे? हे
ही वाव किती मस्त आहे ना, भारी. ही भांडी कुंडीचं सेट घ्यायचंय.
ते नाही का गौराईंना असतं.
हा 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 ते.
दगडाचा दिवा बघ.
हे मम्मी, मला हे पाहिजे.
हा बघितलं ना गौरी, हे घे आता आणि नंतर माझ्या मीराला दे.
हा मी शोपीस मी शोपीस मध्ये ठेवणार आहे, मला पाहिजे.
ते कितीला देणार ती?
अयो, मग किती झाले एवढे?
चांगलं आहे ना?
कोणतं डिझाईन वाले? चांगलं आहे ते तर लसूण बिसून आलं बिलं. हा.
आत्ता आम्ही आलो होतो तुळशीबागेतल्या मंदिरात, जिथे मुंबई पुणे मुंबईचं शूटिंग झालं होतं. आणि इथे आतमध्ये आल्यानंतर पूर्ण सगळी म्हणजे तुम्हाला पितळेचीच दुकानं दुकानं दिसतील. सो हे खास पितळेच्या दुका पितळेच्या वस्तूंसाठी फेमस आहे. सो आम्ही पण काही वस्तू घ्यायला इथे आलो होतो आणि इतकं छान वाटत होतं ना.
हे ते पितळ्याचं पण बघू.
ते शूटिंग नाही का झालं मुंबई पुणे मुंबईचं?
कसलं? हो, इथे काय होतं ते?
फुलांची परडी
मस्त वाटतंय ना?
देवाची अशी घेऊन जायची.
हा.
किती रेशीम आहे.
आपल्यासारखंच आहे.
हा.
ही बघ,
पुढे.
दिसली? ही बघ.
हा, <laughs> किती सुंदर मंदिर आहे हे.
बाबू.
कोणती भांडी बघायची का तुला?
हे बघ, अशी सुट्टी पण चालेल किंवा मग हे बघ हे
ए, तू लहान आहे भांडी कुंडीला.
किंवा मग हे सिल्वर मध्ये पण चालेल, पण सिल्वर स्टील.
सिल्वर नाही ते स्टील आहे.
हा,
हिला स्टील सिल्वर नाही कळत, मग हिला लग्न करायचंय.
स्टील मला आठवत नव्हतं. हे बघ.
आणि
स्टोव.
कोणी म्हणलं पाहिजे तुला वीस पंचवीस.
ब्लाऊज आहे ना, बघताल तर तुम्ही प्रेमात पडताल, एवढा ब्लाऊज भरलेला आहे माहितीये, एवढी सुंदर साडी.
वर पण बघूया ना.
घेतली.
इकडे मीरा, चल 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 चल, लवकर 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 लवकर
मम्मा सोबत छान
लवकर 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 लवकर. म्हणजे बेबी ग, म्हणजे बेबी मम्माला किती वेळाने भेटलो.
मम्मा, कुठं बाबाकडे नाही जायचं तर
भूत बाबाकडे नाही जायचो.
मावला घेऊया.
आज आम्ही आलोय आठ वाजता, सकाळी आम्ही गेलेलो नऊ वाजता निघालेलो. मीरा साडेआठलाच गेली होती, म्हणजे बारा तास मीराला मी भेटले नव्हते. आणि मग नंतर मी माझ्या बाबूला भेटले, माझ्या सोनूला. आम्ही आज शॉपिंग केली, म्हणजे आम्ही साड्या घ्यायला गेलो होतो आणि आम्ही साड्या सोडून बाकी सगळं शॉपिंग सगळं घेऊन आलोय. सो मीरा गौरीचं, मीराचं नाही, मीराचं रुखवताचं बोलते, गौरीचं रुखवताचं सामान सगळं घेतलं आम्ही. आणि त्याच्यानंतर पॉम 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 पॉम. बाबू, मामाने मामा आणि माऊ तुला त्रास देतात ना? बाबांना नाव सांग ना.
बाबा, माम ना मला पोलीस, हा पोलीस येणार आहे.
पोलीस येणार आहे त्यांना पकडायला.
हा.
आपण देऊया दोघांना पोलिसांकडे.
ओके.
बाबू, आज आम्ही काय काय घेतलं माहितीये तुला?
हा.
आम्ही घेतला माऊला किचन सेट घेतला, छोट्या छोट्या बेबीचा पितळेचा किचन सेट घेतला, बातुकलीचा, छान छान क्यूट क्यूट.
हा,
बाबू, तो किचन सेट आपण नंतर ढापायचा.
मी नाही देणार आहे बाबू.
नाही बाबू, आपण तू रडायचं बाबू, खूप रडायचं.
नाही बाबू, बाबू मी तुला डुप्लिकेट देईन पण तो नाही देणार.
नाही, मला किचन सेट पाहिजे. बाबू, किचन सेट बघितला ना की मोठमोठ्याने रडायचं. हा, मला किचन सेट पाहिजे.
नाही बाबू.
आणि सो गौरीचं सगळं रुखवताचं सामान झालंय.
मम्मा, हे काढून दे ना, हे काढून दे ना,
हा जा, माऊ देते काढून.
ते ना काढून दे ना,
आणि मी एक साडी घेतली, मला आवडली म्हणून. माझा विचार चाललाय आता उद्या परत जायचं साडी घ्यायला. माझा विचार चाललाय की आता तीच साडी नेसावी, उद्या परत जर दुसरी साडी आवडली तर ती घेईन. आणि दोघं मिळून त्रास देतात माझ्या पोरीला.
काढून दे ना,
आग पण टपली.
हा काढून दे.
माऊ, तुला कोण त्रास देतं? माऊ देतो का मामा देतो?
माऊ मामा.
दोघं पण देतात ना?
पण नको का तुला हे? नको ना?
हाय ना.
देतो त्रास, आम्ही देतो त्रास देतो.
देतो त्रास?
नाही.
हा.
नाही ना? किती त्रास बाब बाब बाबू, चल चल, हे खाऊया, चल.
गौरीने मारलं.
हे घे, हे घे, रडायचं नाही, चल.
लालच देतात आणि माझ्या पोरीचा छळ करतात दोघं पण.
बाबू, तू कोणाची आहे, माऊची की मामाची?
मामाची.
मा-
हे घे, हे घे, हे घे.
कोणाची आहे सांग?
हे घे, टू टू घे, टू टू.
माऊची की मामाची?
मामाची.
हा, हे घे. अरे का दोन्ही का घे लवकर. हे बघ, माझ्याकडे आहे अजून.
हे म्हणजे मांजर काय काय बघ. गाणं पण ना बाबू. आ!
जाऊ दे ना.
भूता बाबाकडे सोडू सोडू पडद्याच्या मागे. चल ना, चल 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 चल, तिकडे आहे भूता बाबा.
नाही नाही नाही
चल चल ना, चल चल.
नाही.
मग मारणार माऊला? सॉरी बोल, प्रेमाने बोल सॉरी.
सॉरी. सॉरी.
सॉरी माऊ बोल.
सॉरी माऊ.
पादे माऊला. I do so much बोल.
I did so much. Oh.
Oh so आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. आपण भेटूया पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye bye bye.
Bye. Bye bye. Bye bye.
पादे मम्माला.